नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवर. महिला नागा साधू बनण्यापूर्वी त्यांना आपल्या शरीरावरील ती एक गोष्ट काढून टाकायची असते. आपल्याला नागा साधू म्हटल्यावरती ते पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये असतात. मग महिला नागा साधू कशा प्रकारे बनतात, कशा राहतात, कसे कपडे घालतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा तेरा जानेवारीपासून सुरू होत आहे. या कुंभमेळ्यामध्ये लाखोंच्या संख्येने साधुसंत आणि श्रद्धाळू भक्तगण समाविष्ट झालेले आहेत. बारा वर्षातून हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या गेलेल्या आहेत. पुरुष नागासाधूप्रमाणे महिला नागासाधू देखील असतात. महिलांना नागासाधू बनण्यासाठी अनेक तपश्चर्या कराव्या लागतात. महिला नागा बनण्यासाठी त्यांना खूप मोठे मोठ्या परीक्षांना सामोरं जावं लागते. आपण नागा साबा साधूंबाबत नेहमीच ऐकत असतो की नागा साधू हे नग्न अवस्थेमध्ये आपल्याला दिसतात. मात्र आपण महिला नागा साधूबद्दल जाणून घेणार आहोत. ज्याप्रमाणे नागा साधू बनण्यासाठी पुरुष अनेक तपश्चर्या करत असतात, त्याप्रमाणे महिलांना साधू बनण्यासाठी सुद्धा खूपच तपश्चर्या करावी लागते. नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूंचे जीवन हे रहस्यमय असते. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया खूपच अवघड असते. त्यांना खूपच कठीण तपश्चर्या करावी लागते. महिला नागा साधू आखाडे, जंगले तसेच गुहांमध्ये राहायला नेहमीच आवडत असते. त्या शहर आणि गावांपासून तसेच लोकवस्तीपासून दूर राहत असतात. महिला नागा साधूंना आपले जीवन देवाला अर्पण करावे लागते. त्यांना नेहमीच शिवाची तपश्चर्या अनेक वर्ष खूपच कठोरपणे करावी लागते. महिला साधूंना नागा साधू बनवण्या बनण्यापूर्वी सर्वच महिलांना दहा ते पंधरा वर्ष तपश्चर्या तपश्चर्येमध्ये राहावं लागतं. ज्यावेळेस जी स्त्री हे सर्व करण्यात यशस्वी ठरते, मग गुरु त्या महिलांची सर्व त्यांच्या मागील आयुष्याची तपासणी करतात. तसेच महिलांना आपल्या गुरूंना हे पटवून द्यावे लागते की त्या नागा साधू बनण्यासाठी कितपत योग्य आहेत. महिलांना नागू नागा साधू बनण्यासाठी किंवा त्या पंथामध्ये जाण्यासाठी किमान पाच ते सहा वर्ष लागतात. नागा साधूंप्रमाणेच महिला नागा साधूसुद्धा त्यांच्या कपाळावरती तिलक आणि अंगावरती धुनी लावत असतात. नागा साधू हे जे संन्यासी असतात त्यांनाच फक्त प्रणाम करत असतात, नमस्कार करत असतात आणि ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे त्यांना सर्व नागा साधना ह्या नियमांचे पालन करावेच लागते. ज्यावेळेस पुरुष नागा साधू kumbhmela मध्ये स्नान करतात त्यानंतरच महिला नागा साधू त्या kumbhmela मध्ये स्नान करतात. ज्यावेळेस एखादी महिला नागा साधू बनते त्यावेळेस तिला साध्वी तसेच आईसुद्धा म्हटले जाते. प्रामुख्याने नागा साधूंचे दोन प्रकार आहेत. जे नागा साधू आपल्या शरीराभोवती फक्त कपडे गुंडाळतात आणि दुसरे नागा साधू म्हणजे जे पूर्णपणे नग्न असतात. पुरुष नागा साधूंना सर्व ठिकाणी नग्न राहण्याची परवानगी आहे, परंतु महिला नागा साधू ह्या नग्न राहत नाहीत. त्यांना शिवलेले वस्त्र फक्त आपल्या अंगाभोवती गुंडाळत असतात. महिला नागा साधू ह्या उठल्यापासून ते झोपेपर्यंत भगवान शिवांचीच आराधना करत असतात, त्यांचीच भक्ती करत असतात. महिला नागा साधू स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि त्यांना नागा साधू बनण्यासाठी दहा ते पंधरा वर्षे तपश्चर्या करावी लागते, स्वतःला सिद्ध करून दाखवावे लागते. त्यांचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध उरलेला नसतो. त्यासाठी महिला नागा साधू जिवंत असतानाच त्यांचे पिंडदान त्यांना स्वतःलाच करावं लागतं आणि त्यांच्या गुरूंना हे सिद्ध करून दाखवावे लागते. आणि त्या पिंडदानानंतर महिला साधूच्या बाहेरच्या जगाशी असलेला सर्व संबंध संपत असतो आणि महिला नागा साधू यांना सर्वोच्च पदावर असलेल्या आचार्य महामंडलेश्वर यांच्याकडूनच त्यांना नागा साधू ही दीक्षा दिली जाते.
महिलांना नागा साधू बनण्यापूर्वी त्यांच्या डोक्यावरील केस हे त्याग करावे लागतात. त्यांना त्या महिलेचे मुंडन करावे लागतं आणि मुंडन केल्यानंतर तिला नदीमध्ये स्नान करावे लागतं. आपल्याला माहीतच आहे, महिलांचं सौंदर्य हे केसामध्येच असते. ज्या महिलेला लांब सडक अशी केस असतात ती महिला खूपच सुंदर दिसत असते आणि हेच सौंदर्य त्या महिलेला नागा साधू बनण्यापूर्वी दान करावे लागते. महिला नागा साधू ह्या रोजच्या जेवणामध्ये मुळे तसेच फळे आणि आयुर्वेदिक औषधी वनस्पती खाऊन जगत असतात. महिला नागा साधू आणि पुरुष नागा साधू यांचा आहार हा शाकाहार असतो. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच अनमोल टिप्स आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.